वृषभ राशी 2025 तुम्हाला सोडताना तीन धक्के आणि एक मोठं वरदान देऊन जाणार. खास भविष्यवाणी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा ह्या चॅनलमध्ये. वृषभ राशीसाठी 2025 हे वर्ष एक विलक्षण प्रवासासारखे राहिले आहे. हे वर्ष जणू तुम्हाला तोडण्याचा, वाकवण्याचा आणि पुन्हा घडवण्याचा प्रयत्न करत होते. काही क्षणी तुम्हाला जाणवले असेल की काय इतक्या परीक्षा, काय इतकी ताणतणावाची परिस्थिती आणि काय इतके अनपेक्षित वळणे. पण प्रत्यक्षात 2025 या वर्षात घडलेली प्रत्येक गोष्ट तुम्हाला पुढच्या मोठ्या उंचीवर नेण्यासाठीच घडत होती. वृषभराशीचे लोक मुळातच ठाम, स्थिर आणि शांतपणे मेहनत करणारे असतात. पण गेल्या काही वर्षांत तुमच्या संयमाची मर्यादा अनेक वेळा तपासली गेली. कधी काम अडकलं, कधी आर्थिक प्रवाह खंडित झाला, कधी घरातच अनपेक्षित राग, तणाव आणि गैरसमज वाढले, कधी तुमच्यावर अन्याय झाला, तर कधी तुमच्या जवळच्या लोकांनी तुम्हाला चुकीचं समजलं. हे सगळं पाहिल्यानंतर 2025च्या शेवटीही काहीतरी कठीण घडेल अशी भीती तुमच्या मनात निर्माण झाली असेल. पण इथेच ब्रह्मदेव त्यांची गुप्त योजना उघड करतात, कारण 2025 तुम्हाला सोडताना तुमच्यासाठी तीन मोठे धक्के घेऊन येत आहे. पण हे धक्के दुखावणारे नाहीत, तर पुढे नेणारे आहेत. हे तीन धक्के तुमच्या जीवनातील तीन वेगवेगळ्या भागांना हलवून ठेवणार आहेत: तुमचे नशीब, तुमची माणसं आणि तुमची आर्थिक व व्यावसायिक दिशा. हे धक्के इतके अनपेक्षित असतील की तुम्हाला काही क्षण तर विश्वासही बसणार नाही. ज्या ठिकाणी तुम्ही थांबल्यासारखे वाटत होते, तिथेच ही दारे पुन्हा उघडतील. ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिला, त्यांची खरी रूपे समोर येतील. ज्या संधी तुम्ही हरवल्या असे वाटत होते, त्या पुन्हा हाती येतील. आणि या सर्वांच्या केंद्रस्थानी असेल एक मोठे वरदान, तुमच्या आयुष्याचा खरा मार्ग उघड होणे. 2025च्या शेवटी वृषभ राशीचा प्रवास एका नवीन अध्यायाला सुरुवात करेल आणि हा अध्याय तुमचे पुढील अनेक वर्षांचे भविष्य बदलून टाकणार आहे. पहिला धक्का, हरवलेली बाजी अचानक तुमच्या बाजूने फिरणे. वृषभ राशीच्या आयुष्यात मागील काही वर्षांत असे अनेक प्रसंग आले होते, जिथे तुम्हाला वाटत होते की खेळ संपला आहे. तुम्ही कितीही प्रयत्न केले, कितीही मेहनत घेतली, तरी गोष्टी हातात येत नव्हत्या. कधीकधी असेही वाटत होते की नशीब तुमच्या विरोधात उभा आहे. नोकरीतील अनिश्चितता, बढतीचे वारंवार पुढे ढकलणे, तुम्ही पात्र असूनही मिळालेलं न मिळणं, पैसे येऊनही हातात टिकत न राहणे, या सर्वांचा मानसिक व शारीरिक थकवा तुमच्यात जमा झाला होता. पण 2025 या वर्षाचे शेवटचे महिने जणू एका मोठ्या पलटीसारखे येतात. ज्या कामासाठी तुम्ही प्रयत्न केले आणि नंतर थांबलात, ते काम अनपेक्षित वेळेला पुन्हा तुमच्याच दारात येतं. तुमच्या नावावर पेंडिंग असलेली एखादी संधी परत जिवंत होते. जिथे तुम्हाला अपयश दिले गेले होते, तिथेच अचानक तुमच्याकडे जिंकण्याची बाजू येते. यामध्ये एक वैशिष्ट्य असेल. तुम्ही ज्या कामासाठी धावपळ केली नव्हती, पण तुम्ही एकदा मनापासून त्यात प्रयत्न केले होते, त्या कामाचा परिणाम अचानक आता दिसेल.
तुम्हाला जाणवेल की तुमच्या मेहनतीला वेळ लागला, पण ती वाया गेलेली नव्हती. अचानक एका मोठ्या निर्णयामुळे तुमची प्रतिष्ठा परत मिळेल. लोक तुमच्या क्षमतेची दखल पुन्हा घ्यायला लागतील. तुमच्या नशिबाचा बंद झालेला मार्ग जणू पुन्हा प्रकाशमान होईल. हा धक्का तुम्हाला भावनिक पातळीवरही नव्याने जागृत करेल, कारण ज्या गोष्टीवर तुम्ही विश्वास सोडला होता तीच गोष्ट परत जिंकून दाखवेल की काही संधी कधीच हरवत नाहीत. दुसरा धक्का, खोटी माणसं तुमच्या जीवनातून दूर जाणे. हा धक्का पहिल्यापेक्षा अधिक महत्त्वाचा आहे, कारण वृषभ राशीचे लोक एकदा नाती जोडली की मनापासून जोडतात. पण गेल्या काही काळात तुमच्या आयुष्यात अशी काही व्यक्ती आल्या किंवा आधीच होत्या ज्यांनी तुमची ऊर्जा शोषली, विश्वासघात केला किंवा तुमच्या प्रगतीवर नकळत अडथळे आणले. त्यांच्यात काही जण घरचे असू शकतात, काही नातेवाईक, काही ऑफिसमधील वरिष्ठ किंवा सहकारी तुमचे मित्र असल्याचे भासत होते. त्यांनी तुमची प्रगती थांबवली, तुमच्या आत्मविश्वासावर आघात केला आणि काहींच्या बाबतीत तर गुपचूप तुमच्या मागे चुकीची माहिती पसरवली. यामध्ये काही लोक तुमची इच्छा नसतानाही तुमच्या आयुष्यात चिकटून बसले होते. 2025च्या शेवटच्या महिन्यात ग्रहस्थितीत होणारा बदल या व्यक्तींचे खरे रूप समोर आणतो. तुम्हाला नकळत जाणवायला लागते की कोण तुम्हाला खरा पाठिंबा देतो आणि कोण फक्त वापरतो. काही लोक स्वतःहून दूर जाऊ लागतात, काहींचं वागणं अचानक बदलते, काहींच्या मुखवट्याला भेगा पडायला लागतात, काहींची गुपिते स्वतःहून उघड होतात. हे पाहताना तुम्हाला सुरुवातीला धक्का बसेल, पण लगेच लक्षात येईल की हे तुमच्या भल्यासाठीच घडत आहे. तुमच्या भोवतीचा नकारात्मक ऊर्जा वर्तुळ तुटतो, तुमच्या मनावरील मानसिक ओझं हलकं होतं, तुमची प्रगती रोखणारे हात मागे हटतात. हा धक्का तुमचे आयुष्य शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवर स्वच्छ करून टाकतो. जणू ब्रह्मदेव म्हणत आहेत, तुझ्या मार्गात अडथळा घालणारे मी स्वतः दूर करतो. तिसरा धक्का, आर्थिक, व्यावसायिक आणि कामाच्या बाबतीत शक्तिशाली बदल. वृषभ राशीचा स्वामी शुक्र असल्याने पैसा, आर्थिक सुरक्षितता, मालमत्ता आणि स्थिरता हे तुमच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचे विषय आहेत. पण 2023 ते 2025 दरम्यान तुमची आर्थिक ऊर्जा अनेकदा अडकली, विलंबली किंवा चुकीच्या दिशेला वळली. काहींना अज्ञात भीती, आत्मविश्वासाचा अभाव, खर्चाचे वाढते प्रमाण आणि अचानक आलेल्या जबाबदाऱ्यांचे ओझे यामुळे तुमचा आर्थिक पाया हलला. 2025च्या शेवटी मात्र एक भूकंपासारखा सकारात्मक बदल होतो. तुमच्या कामाला नवीन दिशा मिळते, तुमच्या कौशल्याला ओळख मिळते, अडकलेली संधी अचानक मोठ्या रूपात उभी राहते. काहींसाठी ही बढती असेल, काहींसाठी नवीन जॉब, काहींसाठी मोठं क्लायंट प्रोजेक्ट, काहींसाठी व्यवसायाचा अनपेक्षित विस्तार आणि काहींसाठी अडकलेले पैसे मिळणे किंवा मालमत्तेबाबत मोठा निर्णय फायदेशीर ठरणे. यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतःला मागे खेचणाऱ्या भीतीतून बाहेर पडता.
तुमचा आत्मविश्वास परत जन्म घेतो. तुम्ही जिथे थांबलात तिथून 10 पट वेगाने पुढे जाता. हा धक्का म्हणजे ब्रह्मदेव तुमच्या हातात मोठं शस्त्र देतात. ही तुझ्या पुढच्या जीवनाची सुरुवात आहे. आता तू पडणार नाहीस, तर उठणार आहेस. वृषभ राशीला मिळणारे एक मोठे वरदान म्हणजे ब्रह्मदेवाची गुप्त योजना उघड म्हणे. 2025 तुम्हाला सोडताना सर्वात मोठा आणि प्रभावी वरदान म्हणजे तुमच्या आयुष्याची खरी दिशा अखेर उघड होणे. काही वर्षांपासून तुम्ही ज्या गोंधळात होतात, मी कोणत्या दिशेने चाललो आहे, मी जे करतोय ते योग्य आहे का, मला हेच काम करायचं आहे का, माझा जोडीदार किंवा माझा साथीदार योग्य आहे का, माझी मेहनत वाया जात आहे का, या सर्व प्रश्नांचे ब्रह्मदेव 2025च्या शेवटी उत्तर देतात. तुम्हाला अचानक जाणवते की जे काही मागील वर्षांमध्ये तुमच्यासोबत घडले त्याचा एक आध्यात्मिक अर्थ होता. तुम्हाला दुखावून ठेवणे हे उद्दिष्ट नव्हते, तर तुमची दिशा योग्य बनवणे हा खरा उद्देश होता. तुमच्या जीवनातील एक महत्त्वाचा मार्ग अचानक प्रकाशमान होतो. तुम्हाला कोणत्या दिशेने चालायचे आहे, कोणत्या क्षेत्रात प्रगती मिळेल, कोणत्या नातेसंबंधांना टिकवायचे आणि कोणत्यांना सोडायचे हे अगदी स्पष्ट होते. हे वरदान म्हणजे एका मोठ्या गोंधळातून बाहेर पडण्याची संधी. जणू ब्रह्मदेव तुम्हाला म्हणतात, आता तुझा खरा कालखंड सुरू होतो, बाकी सर्व फक्त तयारी होती. वृषभ राशीसाठी 2025 हे वर्ष जरी अनेक चढ उतारांनी भरलेले असले तरी त्याचा शेवट तुम्हाला एका नव्या विराट प्रारंभाच्या उंबरठ्यावर आणून उभे करते. तुम्ही या वर्षभर जे काही अनुभवले, मानसिक ताण, आर्थिक स्थिरतेची चिंता, चुकीच्या लोकांमुळे आलेली अडचण, कामातली अनिश्चितता, स्वतःबद्दल निर्माण झालेली शंका, या साऱ्या गोष्टी प्रत्यक्षात तुमची परीक्षा नव्हत्या, तर तुमची तयारी होती. 2025च्या शेवटच्या टप्प्याकडे जाताना ब्रह्मदेव जणू तुमच्याकडे पाहून म्हणतात, तू जरी थकला असल्यास तरी तुझा प्रवास इथे संपत नाही. आता सुरू होतोय त्या जीवनाचा मार्ग ज्यासाठी तू इतके वर्ष कष्ट केलीस. पहिला धक्का तुम्हाला आठवण करून देतो की नशीब कधीच कायमचे तुमच्या विरोधात नसतं. योग्य वेळ आली की एक हरलेला खेळही तुमच्याकडे वळतो. तुमच्या मेहनतीला विलंब झाला असेल, पण अपयश नाही. दुसरा धक्का तुमचे जीवन स्वच्छ करून टाकतो. चुकीची माणसं, नकारात्मक विचार आणि तुमच्या प्रगतीतला अडथळा हे सर्व स्वतःहून दूर होत जाते. तुम्ही ज्या लोकांवर मनापासून विश्वास ठेवला पण त्यांनी तुम्हाला त्रास दिला, अशा व्यक्तींची खरी ओळख समोर येते. हा क्षण वेदनादायक नसतो, तर मुक्त करणारा असतो. तिसरा धक्का तुमचा आर्थिक पाया मजबूत करतो. तुमच्या कौशल्याला मोठी किंमत मिळते. तुमच्या करिअरला दिशा मिळते. तुमच्यावर जबाबदारी येते, पण त्याचसोबत मोठा लाभही येतो. तुमचं आयुष्य जिथे अडकलं होतं तिथेच प्रकाशाचा नवा मार्ग उघडतो. आणि या तीन धक्क्यांच्या शेवटी येते ते ब्रह्मदेवाचे वरदान, तुमच्या जीवनाची खऱ्या अर्थाने दिशा स्पष्ट होणे. काय करायचं, कसं करायचं आणि कुणासोबत करायचं या सगळ्यांचे उत्तर तुम्हाला मिळायला लागते. गोंधळ संपतो, अंधार विरतो, तुमच्या आयुष्यातील पुढील 5 वर्षांचा पाया मजबूत होतो. 2026मध्ये प्रवेश करताना तुम्ही पूर्वीचा वृषभ नसणार. तुमच्या डोळ्यात नवी चमक, मनात नवा आत्मविश्वास आणि हृदयात एक दृढ निर्धार असेल.
तुमच्या मार्गातील अडथळे दूर झालेले असतील आणि तुमच्याकडे तुमची उधारी परत देण्यासाठी नियती स्वतःच्या हाताने आलेली असेल. वृषभ राशीसाठी 2025 म्हणजे समाप्ती नाही, ही खरी सुरुवात आहे. जिथे तुम्ही मोडलात तिथेच तुम्ही पुन्हा घडत आहात. जिथे तुम्ही थांबलात तिथेच तुम्ही पुन्हा धावत आहात आणि जिथे तुम्हाला अडवलं गेलं तिथेच आता तुमचं भाग्य हात मिळवत उभं आहे. 2025 जरी शांतपणे सोडून जात असलं तरी ते तुमच्याकडे आश्चर्यकारक आणि सुंदर बदलांची ठेव सोपवून जात आहे. तुमच्या पुढील टप्प्यात तुमच्या मेहनतीचं खरं फळ समोर येणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.